मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत केली आहे आणि त्यामुळे मराठा आरक्षणाचा कायदा पारित करण्यासाठी फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मात्र हे मराठा आंदोलक जरांगे पाटील यांना मान्य नाहीये आणि चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनवर आपण ठाम आहोत अशी भूमिका जरांगेंनी मांडली आहे.
आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेणार की नाही घेणार, घेतली तर ते दिलेलं आरक्षण एन टी व्हीजेएनटी सारखं टिकल का, हे अनेक आवासून प्रश्न मराठ्यांसमोर उभा राहिलेले. ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं की ते टिकणार आहे का एन टी व्हीजेएनटी सारखं, आणि ते टिकणार नाहीये कारण ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे, पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. त्यापेक्षा चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं. मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलंय त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतलाय त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.